अविधवा नवमी श्राद्ध का कोणासाठी कशा पद्धतीने केले जाते याची सविस्तर माहिती जाणून घेऊयात. एखाद्या स्त्रीचे पती जिवंत असताना त्या स्त्रीचे निधन होते, त्या स्त्रीसाठी केलेले श्राद्ध हे अविधवा नवमीचे श्राद्ध म्हटले जाते. सुवासिनी स्त्रीला मरण प्राप्त झाल्यानंतर तिच्यासाठी स्वतःच्या मुलाने पितृपक्षातील नवमीस पार्वणा नवमी श्राद्ध करण्याविषयी आपल्या वास्तुशास्त्रात सांगितलं गेलेलं आहे.
अविधवा
याविषयी ही तिथी एकोणीस सप्टेंबर रोजी अर्थात सोमवारी आलेली आहे. याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. वाचूया सविस्तर माहिती. अविपणी म्हणजे सौभाग्य असताना मरण आले असता त्या स्त्रीची गणना सधवा म्हणून होते. कालांतराने तिचे पती निधन पावतो तेव्हाही तिचा मरणोत्तर दर्जा सधवा हाच असतोच. त्यामुळे तिचे पती म्हणजेच श्राद्धकर्त्याचे वडील निधन पावले तरीही पितृपक्षात अविधवा नवमीचे श्राद्ध मुलाने पुढे चालू ठेवावे. जेव्हा श्राद्धकर्त्याचे निधन होते तेव्हा मात्र त्यांच्या मुलांनी ते अविधवा नवमीचे श्राद्ध म्हणजेच आपल्या आजीचे श्राद्ध या तिथीला करण्याची आवश्यकता नाही. मुलाची मुंज झालेली नसेल तरीही त्याला श्राद्ध करण्याचा अधिकार असतो. मुलगा नसल्यास अविधवा नवमीचे श्राद्ध पतीने स्वतः करावे, हे अति आवश्यक आहे. यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. आपल्या कुटुंबावर कधीही विघ्न संकट येत नाही. आपल्या घरामध्ये नेहमी सुखसमृद्धी टिकून राहते. घरावर, मुलांवर कधीही नोकरीमध्ये असेल, यशप्राप्ती असेल, शिक्षणामध्ये असेल, भरपूर प्रगती होत असते. म्हणून पितरांचे श्राद्ध केले जाते. अविधवा नवमीचे श्राद्ध पद्धत या दिवशी पुरणपोळी, वरण भात, भाजीपोळी सर्व श्राद्धाच्या भाजी बनवल्या जातात. आणि हा जो नैवेद्य आहे हा श्राद्धाच्या नैवेद्याचा स्वयंपाक करून एखाद्या सुवासिनीला जेवू घालतात. तिला सौभाग्य अलंकार देतात. यथाशक्ती साडी किंवा अन्य भेटवस्तू देऊन तिला संतुष्ट करतात. तसेच श्राद्धविधीनुसार अविधवा स्त्रीच्या नावे काकबली वाढून त्याचा नैवेद्य दाखवतात. अविधवा नवमी करण्यामागे आणखी एक कारण आहे. साधारणतः पती निधनानंतर स्त्रियाचा कुटुंबातील अलिप्तपणा वाढत जातो. मात्र संसार अर्ध्यातून सोडून निघून जाताना स्त्रियाच्या इच्छा आकांक्षा, मुलाची काळजी, कुटुंबाची काळजी राहून मुलामुलीचे लग्न चांगले ठिकाणी जुळावे व तिलाही घरातील सर्व कुटुंबियाची भरपूर काळजी असते. तिचा आत्मा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून अविधवा नवमी श्राद्ध केले जाते. तिच्यासाठी ऋण व्यक्त करून तिचे उभा केलेला संसार आम्ही यथाशक्ती सावरण्याचा प्रयत्न करू, हा तिला दिलेला विश्वास तिच्या आत्म्याला शांती देतो. हा एका अर्थ तिच्या सन्मानार्थ केलेला विधी आहे. ही तिथी दिवंगत सौभाग्यवती केलेल्या स्त्रियांसाठी राबवून ठेवलेली असली तरी देखील श्राद्धाच्या इतर दिवशी विधवा आई माताप्रती तेवढाच आदरभाव आपल्या संस्कृतीने दाखवायला हवा. त्यातून लक्षात येते की धर्मशास्त्राने पितृसत्ताक आणि मातृसत्ताक पद्धती निर्माण केलेल्या नसून मूठभर अहंकारी लोकांच्या डोक्यातून निर्माण झालेली आहे. त्यांना दूषणे देण्यात वेळ घालण्याऐवजी आपण आपल्या संस्कृतीचा पुरस्कार करण्यात आणि ती वृद्धिंगत करण्यात धन्यता मानावी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.